आणि मी थांबलो.
मला बी भाषा शिकव बरं, लय अडचण यायला लागली.
तुम्हाला शंभर टक्के सगळी भाषा.
देवा, माझी पिशवी गाडीलाच आहे का?
New Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत.
ट्रेनिंग घ्यावंच लागेल मला.
आज मी निमगाव डाकूमध्ये आलो.
आ, मला चा- चारशे
पवार वस्तीवरती आदिवासी पारधी समाजावरती सातत्याने अन्याय झालेला आहे. त्यांची सौर प्लॅन ह्या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने आदिवासी पारधी समाजाच्या जमिनीवरती अतिक्रमण केलेलं आहे.
बरं बरं, लगेच आलो. मला आहे. चालेल.
तर आज ते पारधी समाजाचे, आदिवासी समाजाची लोक त्यांची जो भूखंड सौर प्लॅन या गव्हर्नमेंटच्या लोकांनी जे हडपलेलं आहे, आज त्यांचं जागरण गोंधळ आंदोलन होतं.
सोडून आलो.
भूमी अभिलेख कार्यालयामध्ये त्यांचं जागरण गोंधळ आंदोलन होतं. आज त्यांना साहेबांनी ते आंदोलन परावृत्त केलेलं आहे. साहेबांनी त्यांना काय आश्वासनं दिल्यात, भूमी आले अभिलेख कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना काय आश्वासनं दिल्यात, काय त्यांच्या पुढं मागण्या ठेवल्या, त्यांची काय आश्वास, त्यांना काय असं म्हणजे ठामपणे एक काय शब्द दिलेला आहे ते आपण त्यांच्या तोंडून ऐकू.
बोल बोल बोल
जवळ आहे का?
बोल की लय बोलत होते बाडा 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 बाडा, आता बोल की.
पुन्हा मग.
आज तुम्ही जे जागरण गोंधळ आंदोलन केलं भूमी अभिलेख कार्यालयामध्ये, तिथले जे अधीक्षक होते त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं, तुमच्या काय मागण्या त्यांनी पूर्ण करण्याचा काय प्रयत्न केला किंवा तुम्हाला काय त्यांनी मदत केली ते आम्हाला सांगा तुम्ही.
मी सुनीता काळे, निमगाव डाकू, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही आज भव्य जागरण गोंधळ का गोंधळ कार्यक्रम आज भूमी अभिलेख इथे ठेवला होता.
हॅलो.
तर तिथल्या साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेत की दोन हजार त्रेचाळीस ते एकशे त्रेचाळीस गट नंबर आणि एकशे चव्वेचाळीस गट नंबर ह्यातला चार चार हेक्टर इकडं खाल्ल्याकडं ठेवू आणि एकशे चव्वेचाळीसमधला चार हेक्टर तुम्हाला बाजूला काढून देऊ, तुमच्या गुरांना, कोंबड्यांना, शेळ्यांना असं चरण्यासाठी, तुम्हाला राहण्यासाठी, असं भूमिलेखा अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं इथं.
काय कर ए सोना, झालं तिथं तयार ते स्पॉट सगळं तुम्ही इथून.
आणि ते आश्वासन आम्हाला त्यांनी ना आम्हाला दिशा दाखवून द्यावं, कुठून यायचं, एवढीच आमची इच्छा आहे.
एवढीच आमची. आता तुमच्या गावामध्ये भूमी अभिलेखचे अधिकारी आलेले आहेत, ते नकाशा तयार करतात. ते आता तुम्हाला कोणत्या दिशेला व कुठे तुमची जमीन तुम्हाला दाखवून देणार आहे, तुम्हाला दुसरी जमीन कुठं देणार आहे ते तुम्ही मला सांगा.
अजून एक काहीच कोणी नाही
अजून पण
कळालंच नाही ना अजून. त्यांची चालली मोजणी.
कुठं द्या, इथं द्यायची का
एक
हा.
दुसरीकडे द्यायची ते आम्हाला
आमचं आमचं
कट
माहितीच नाही.
तसं काहीच म्हणणं नाही.
कर दोन मिनिटं, दोन मिनिटं कट.
आमचे घरं सोडून, स्मशानभूमी सोडून आम्हाला चार चार हेक्टर कोणत्याही साईटने आमच्या गुरांना त्यांना दिली तरी चालते.
New Maharashtra news, Nimgaon Daku Karjat.
कोणत्या साईडने वाले परी बोलशे पाच रुपये.
एक बोलू लागे.
मी देवा खरात आज निमगाव डाकू या ठिकाणी आलो. पारधी समाजाचा जो भूखंड जे सो सोलर प्लॅ सोलर प्लॅन यांच्या सोलर प्लॅनच्या ज्या योजनेअंतर्गत इथं जो प्रोजेक्ट चालू आहे, तर आज प्रोजेक्टचे अधिकारी व भूमी अभिलेखचे अधीक्षक व तहसीलचे तहसीलचे आपले तलाठी भाऊसाहेब हे पण इथे उपस्थित आहेत. त्यांनी चार हेक्टर चार हेक्टरची जमीन त्यांनी मोजून दिलेली आहे. ती समक्ष ते आपल्याला भूमी अभिलेखचे अधीक्षक या अधिकारी पाटील साहेब त्यांच्या तोंडून सत्य जी त्यांनी समाजासाठी, आदिवासी समाजासाठी जी जमीन दिलेली आहे त्यांनी कोणत्या प्रोसिजरनी कशी दिलेली आहे ती त्यांच्या तोंडून आपण ऐकू.
आता बहुजन वंचित युवा आघाडीचे बैलून साहेब बरं का, त्यांनी आमच्याकडे ते मोजणीचं पत्र दिलेलं होतं, निवेदन दिलं होतं,
जवळ आहे.
मोठा आवाज आहे.
<clears throat> निवेदन दिलं होतं एक. त्या अनुषंगाने मान्य तहसीलदार साहेबांनी मला आदेशित केले का बा एकशे त्रेचाळीस व एकशे चव्वेचाळीसमध्ये चार चार हेक्टर जमीन वाटप करू नये सौर ऊर्जेसाठी बरं का. त्या निमित्ताने आपण त्याप्रमाणे मोजणी करून चार हेक्टर एकशे त्रेचाळीस म्हणून आपण काढून दिले. एकशे चव्वेचाळीसमध्ये चार हेक्टर तिथं त्याऐवजी दोन हेक्टर बत्तीस आर आहे जागेवर प्रत्यक्ष आणि बाकी वस्ती पड आहे बरं का, ते आपण काढून दिली. आणि मध्ये जी जागा पडली आहे ती प्रस्तावित, आता आपण त्याच्यात काही जास्त बोलू शकत नाही. आपला म्हणजे माझ्या जो हातात होतं तेवढं आपण आपण करून दिलेलं. आता याच्यापुढे कलेक्टरचा आदेश होईल तेव्हा हां हां.
शे जे वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे नेतृत्व करणारे तुकाराम पवार त्यांनी समाजासाठी सातत्याने मदत केली, त्यासाठी त्यांच्या प्रतिक्रिया आपण त्यांच्या तोंडून ऐकू आज.
गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून आमचा जो आदिवासी पारधी समाजाचा जो संघर्ष होता, स्मशानभूमी आहे, राहण्याच्या जागेचा प्रश्न आहे, उदरनिर्वाहासाठी जी जागा पाहिजे होती, शेळी शेळीपालन असेल, गुरे चारण्यासाठी असेल, त्याच्यासाठी जागा नव्हती. आणि जो सौर प्लॅन्टच्या नियमानुसार जी कलेक्टर साहेबांना त्यांनी प्रस्तावित पत्र केलेलं होतं की एकशे त्रेचाळीसमधलं एकशे चार हेक्टर आणि एकशे चव्वेचाळीसमधली चार हेक्टर, त्याप्रमाणे आमचंही मत तेच होतं की एकशे त्रेचाळीसमधलं चार हेक्टर मोजून घ्या आणि एकशे चव्वेचाळीसमधली जी जागा शिल्लक असेल ती तुम्ही घ्या, परंतु जी मोकळी जागा आहे ती जागा घ्या, जी वस्ती आहे जिथं स्मशानभूमी आहे ती जागा रिक्त ठेवा. याच्यासाठी आम्ही प्रयत्न करीत होतो. या गेल्या वेळेस आम्ही धरणे आंदोलन केलं आणि आज घडीला आम्हाला जी स्पॉट आणि जी दिशा निश्चित आणि स्पॉट दाखवण्यासाठी आम्ही जे आंदोलन केलं होतं, जागरण गोंधळ आंदोलन केलं होतं, ते जागरण गोंधळ चालू असताना माननीय भूमी अभिलेखचे अधीक्षक जे पाटील साहेब आहेत त्यांनी प्रत्यक्ष इथं भेट दिल्यानंतर आम्ही दुपारनंतर ते आंदोलन आम्ही स्थगित केलं आणि स्पॉटला आलो आणि त्यांनी जी जागेचं जे आहे निश्चित ती चार एकरची एकशे त्रेचाळीसमध्ये चार एकरची जागा निश्चित झालेली आहे आणि उर्वरित जागेचे जे आहे प्रस्ताव तर ते कलेक्टर साहेबांना त्याचा रिपोर्ट करणार आहे आणि त्याच्यानंतर राहिलेली जागे ती मोकळी जागा आहे ती अधिग्रहण करणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष यांनी आदिवासी समाजासाठी सातत्याने मदतीचं काम केलेलं आहे आणि त्यांच्या कोणत्याही गोष्टीमध्ये सातत्याने त्यांनी आपली मदतीची भूमिका निभावलेली आहे. आता हे सौर प्लॅनचा जो विषय चाललेला आहे निमगाव डाकूमध्ये, त्यामध्ये त्यांनी एक महिन्यापासून मी पाहतोय जे जे विषय झाले, जे ज्या घटना घडल्या, त्यांचं तहसीलचं आंदोलन असन, भूमी अभिलेखचं आंदोलन असन, त्यांनी ते एकदम असं पारदर्शकपणे ते पार पाडलेलं आहे. आता त्यांच्या तोंडून आपण ऐकू की त्यांनी या सौर प्लॅनच्या या भूखंड जो ह्यांनी न कोणतं माहि न कोणची माहिती देता, न कोणचे अर्ज वगैरे कर न करता ज्या हा भूखंड हडपलेला होता, चार हेक्टर जमीन भूमी अभिलेखच्या लोकांनी त्यांना मिळवून दिली. आज आज आपण निमगाव डाकू भवर वस्तीमध्ये ज्या सौर प्लॅनच्या ठिकाणी सध्या आपण इथं उपस्थित आहेत, सर्व ही समाजातली लोक पण आहेत, जिल्हा अध्यक्ष पण आहेत सोमनाथजी बैलुमे, त्यांच्या तोंडून आपण हे झालेला सगळा प्रकार त्यांच्या तोंडून आपण ऐकू.
या अहिल्यानगर जिल्ह्यातील मौजे निमगाव डाकू येथे गट नंबर एकशे त्रेचाळीस आणि एकशे चव्वेचाळीस या गायरान जमिनीमध्ये गेली पन्नास वर्षापासून आदिवासी पारधी समाजाची घरे आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्मशानभूमी आहे. या जागेवर ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन ही जागा रिक्त असल्याचं दाखवून येथील शासनानं कलेक्टर साहेबांना ही रिक्त जमीन आहे असं प्रस्ताव सादर करून कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार या जमिनीवर सौर ऊर्जेचा प्लॅन्टचे काम सुरू झालेलं आहे. आणि प्लॅन्टचे काम सुरू करीत असताना या ठिकाणी स्मशानभूमीचा अथवा इथे आदिवासी समाजातील पारधी समाजाची घरं आहेत ह्या लोकांचा कसलाही विचार न करता हे काम सुरू केलं होतं. या ठिकाणी यांचा आक्रोश ऐकून यांच्या यांच्यावर झालेला अन्याय ऐकून आम्ही या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कानावर ही घटना आम्ही सादर केली, त्यांना ऐकवली. ह्या व्यथा वेदना त्यांनी समजून घेतल्या आणि त्यांनी आम्हाला आदेश दिला त्या ठिकाणी लढा उभा करा. आम्ही तो लढा यशस्वीपणे उभा केला. सोळा डिसेंबरपासून आम्ही हे सतत आंदोलन सुरू ठेवलं. या ठिकाणी या आंदोलनाला आज आदरणीय पाटील साहेब भूमी अभिलेख कार्यालयीन अधीक्षक त्यांना दिलेल्या आदेशानुसार त्यांनी ती जमीन दोन्ही गटामधील प्रति चार चार हेक्टर अशी मोजून या येथील आदिवासी पारधी समाजाला न्याय दिला. त्यांचे मी सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. तसंच तहसील प्रशासनाच्या वतीनं ढोबे भाऊसाहेब.
अध्यक्ष, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मी एक फिरवा.
आहे आहे
ती तुम्हाला ती चार हेक्टर जमीन जी तुम्हाला ती भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला ती मोजून दिलेली, एक्वायर करून दिलेली, ती तुम्हाला मान्य आहे का?
त्यांनी त्यांनी जी भूमिलेख भूमिलेख अधिकार हो ही मान्य आहे, तरी बी आमची अजून अपेक्षा राहिलेली की एकशे चव्वेचाळीस मधले अजून चार हेक्टर दाखवण्यात आलेले नाही.
हो, ते एक
दाखवलं म्हणजे दिशा दाखवण्यात नाही आली.
ती उर्वरित ती निर्णय घेणार
उर्वरित भाग आम्हाला दाखवण्यात आलेला नाही,
उर्वरित निर्णय
घेणार ते घेणार
ती जी सुद्धा अपेक्षा आहे.
आता ह्यो जो सौरचा प्लॅन चाललेला आहे ह्याच्यात तुमचा काय हस्तक्षेप राहणार नाही आता?
अजिबात नाही नाही.
नाही, काय नाही, स्पष्टपणे आता जे आम्ही आम्हाला जे क्षेत्र दाखवून दिलेलं आहे, जे
स्पष्ट.
स्पॉट स्पॉट
त्यांनी स्पॉट दाखवून दिला आहे आणि जे त्यांनी रिक्त ठेवलेली आहे जमीन तिकडं नाही.
रिक्त ठेवलेलं आहे मोकळं
आता त्यांनी जे आता भूमिलेख अभि अधिकाऱ्यांनी जे दाखवलेलं आहे ते बाबा इथून
स्पॉट दाखव
त्यानुसार त्यांचं काम
इकडं ते चार हेक्टर क्षेत्र आहे एकशे त्रेचाळीसमध्ये, एवढ्यात तुम्ही काम करावं असं त्यांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना बी त्यांनी सांगितलेलं आहे की इथून इकडं तुम्ही काम करावं. आणि उर्वरित राहिलेलं जे क्षेत्र आहे एकशे चौवेचाळीसमध्ये त्यात वस्तीपड आहेत, त्यात पारधी समाजच नव्हे तर इतर समाजही सुद्धा तिथं वास्तव्य करीत आहेत.
ती कलेक्टर निर्णय घेतो
त्यासाठी कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार ते क्षेत्र आणि राहण्यासाठी जागा जी आहे ते मोकळं ठेवून वर उर्वरित वरला वरल्याकडे साईडला क्षेत्र आहे तिथं दोन हेक्टर आणि बत्तीस आर सांगितलं सर तुम्ही नाही का, दोन हेक्टर बत्तीस आर क्षेत्र शिल्लक आहे सांगण्यात आलेलं आहे.
मोकळे कर
आणि ते उर्वरित जे वस्तीपड आहे त्यात जरी त्यांनी जरी सांगितलं तरी वस्ती उठून जरी ॲडजस्टमेंट करायचं असेल तरी आमची काही हरकत नाही, परंतु आम्हाला आमच्या मशानभूमीसाठी आणि अशी जागा ठेवण्यात यावी.
त्यांची वस्तीचं त्यांचं काय करायचं आपल्याला?
जर बोलता
आता तुम्ही किंवा तुम्ही यांना न्याय दिलेला आहे, त्यांना ही जमीन मिळवून दिलेली आहे.
नाही ना.
पक्षाच्या वतीने तुम्ही जिल्हा अध्यक्ष या नात्याने
हमारा घर आपले मालक.
की काम केलेलं श्रेय हे कोणाला जातं व त्यातून तुम्हाला काय वाटतं ते मला आमच्या माध्यमाला सांगितलेलं आवडेल.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही शेतजमीन नाही, ही गायरान जमीन आहे. या ठिकाणी आदिवासी समाज राहतोय, गेली पन्नास वर्षापासून राहतोय. त्यांच्या गुरांची पर्यायी व्यवस्था असावी, त्यांच्या बकऱ्यांची कोंबड्यांची पर्याय व्यवस्था असावी म्हणून हा लढा होता.
राहुल.
या ठिकाणी सौर प्लॅन्टसाठी सर्व जागा ॲक्वायर केलेली होती, ती या आदिवासी समाजाला या गुरांसाठी वापरण्यासाठी ही जमीन मिळावी यासाठी हा लढा होता. उरलेली उर्वरित जमीन जी आहे ती त्यांच्या इतर साधनांकरिता ती त्यांनी वापरावी. या ठिकाणी त्यांचं सोडलेल्या जमिनीत समाधान होत आहे. हा आमचा संघर्षाचा विजय आहे. एवढं बोलून मी थांबतो.
बोल.
भूमी अभिलेखचे पाटील साहेब यांनी तुम्ही साहेब तुम्ही जे त्यांना असं डॉक्युमेंटली डॉक्युमेंटली कागदपत्र असं तुम्ही त्यांना काही
दिशा
देणार नाही, आता देणार आहे दोन दिवसामध्ये.
दिलेले आहेत काय? दोन दिवसामध्ये देणार आहेत.
दोन दिवसापूर्वी शीट त्यांना रंगून देऊन आम्ही ते काय काय त्याच्यात भरलं आहे, कसं आहे, किती क्षेत्र किती आहे, कळलं एकशे चव्वेचाळीसमध्ये कसा कलर भरायचा, काय भरायचं, त्या रंगाने दाखवायचं, त्यांना समजेल तो. म्हणजे सोप्या भाषेत लिहिलं म्हणजे समजेल त्यांना, आहे काय
म्हणजे त्यांची अशी मागणी की उर्वरित त्यांची चार हेक्टर जमीन गुत्ती, म्हणजे ते काय विषय आहे ते समजेल का?
आणि ते ते आता कसं माहिती आहे का, जी वस्ती पड आहे बरं का, ते आता मान्य जिल्हाधिकारी अधिकाऱ्यांचे शेवटचे ते निर्णय आतलं आपण मोडलं जे आहे ना दोन दोन हेक्टर बत्तीस आणि बरोबर काही जागा उरली असेल त्या ॲडजस्ट झाली, जेव्हा प्रस्ताव मंजूर होईल त्यावेळी.
त्रेचाळीस एकराचा हिशोबच लागा नाही.
New Maharashtra news, Nimgaon Daku, Karjat.